नमस्कार, Geeta's Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण इथे ग्रीन चिकन बनवणार आहोत. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. दही एक वाटी घेतलेलं आहे. पुदिना अर्धी वाटी घेतले, अर्धी वाटी कोथिंबीर, दहा बारा मिरच्या घेतल्या आहेत, दोन इंच आले घेतले आणि मोठा गड्डा लसूण घेतला आहे. आता हे सर्व मिक्सरमध्ये ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं त्याच्यामध्ये एक पाव चमचा मिरेपूड घालायचे, अर्धा चमचा हळद घालायचे, आणखीन जे आपण वाटण करून घेतलेलं ते वाटण सगळं त्याच्यावर घालायचं आहे. अर्धा लिंबू पिळायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि हे मीठ घालून झालं की ते एकसारखं हलवायचं आहे आणि फ्रीजमध्ये एक चार तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तर चार तास झालेले आहेत. एक कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये एक मोठा डाव तेल घालायचं आहे आणि तेल काढलं त्यामध्ये तेजपत्ता, वेलदोडे, मिरे, लवंग आणि दालचीन घालायचे आहे. खडा मसाला त्यामध्ये भाजला की त्यामध्ये एक मोठे दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत ते यामध्ये घालायचे आहेत आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे इथे एक टीप आहे, कांदा चांगला लवकर भाजण्यासाठी त्याच्यामध्ये थोडे मीठ टाकायचं. ही टीप मी नेहमी सांगत असते. तर कांदा भाजलेला आहे. एक टोमॅटो मोठा बारीक चिरून घालायचा आहे, तोही चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला भाजलेला आहे. दोन मोठे चमचे म्हणजे दोन टेबलस्पून किचन किंग मसाला घालायचा आहे. मसाला घालून थोडं हलवायचं आणि त्याच्यामध्ये आपण चिकन जे मॅरिनेट करून ठेवलेलं ते सगळं घालायचं आहे. हे चांगलं हलवायचं. हलवून ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि त्याच्यावर एक दोन पेलं पाणी ओतून ठेवायचं आहे. पाणी ओतून झाल्यावर गॅस मध्यम करून असा ठेवायचा आहे. आता एक पाच सहा मिनिटांना आपण बघूया. एव्हा चिकनला पाणी सुटलेलं आहे.
हलवूया जरा चिकन. आणि तुम्हाला जर असं सुकं चिकन बनवायचं असेल तर सुकंही चालतं आणि ह्याला जर रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही याचा रस्साही बनवू शकता. आता हे चिकन हलवून झालेलं आहे. आपण जे ताटात गरम पाणी केलेलं होतं ते यामध्ये आता थोडं घालणार आहोत. ताटातलं गरम पाणी यात घातलेलं आहे. आणखीन थोडं एक दोन तीन मिनटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आणखीन तीन मिनटांनी इथं मी पाहणार आहे. तर याला मी रस्सा केलेला आहे. तर आता चिकन शिजले का पाहून घेऊ. चिकन चांगलं शिजलेलं आहे. आपलं हे ग्रीन चिकन आता तयार झालेलं आहे. तर हे ग्री ग्रीन चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.